मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण पोलीस भरतीची सिरीज सुरू केली आहे, त्यात आपण बघणार आहोत 2025साठी काही PYQ question जे मागे एक्झामला येऊन गेलेले आहे तेच घेतले आहे. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारताचे संविधान किती दिवसाच्या कालावधीत तयार करण्यात आले? ह्याचे ऑप्शन आहे ए 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, बी 3 वर्ष 6 महिने 10 दिवस, सी 2 वर्ष 10 महिने 5 दिवस आणि डी 4 वर्ष. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचे पहिले अर्थसंकल्प सादर करणारे मंत्री कोण? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक A John Mathai, B R K. Shanmukham Chetty, C Morarji Desai आणि डी CD Deshmukh. जर तुम्हाला उत्तर देता येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी RK. Shanmukham Chetty. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र राज्य स्थापनेची घोषणा कोणत्या दिवशी झाली? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए 1 मे 1960, बी 15 ऑगस्ट 1950, सी 26 जानेवारी 1960, डी 5 जून 1959. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1 मे 1960. प्रश्न क्रमांक 4, जीवो जीवस्य भोजन ही संकल्पना कोणत्या उपनिषदात आहे? ए कठोपनिषद, बी ईशोपनिषद, सी छांदोग्य उपनिषद आणि डी बृहदारण्यक उपनिषद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ईशोपनिषद. प्रश्न क्रमांक 5, पंचायत राज व्यवस्था कोणत्या समितीच्या शिफारशीवर सुरू झाली? ए बलवंतराय मेहता समिती, बी अशोक मेहता समिती, सी LM Sivangi समिती, डी गोखले समिती. तर याचे योग्य उत्तर आहे ए बलवंतराय मेहता समिती. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वाधिक सोने उत्पादक देश कोणता? याचे ऑप्शन आहे ए दक्षिण आफ्रिका, बी चीन, सी ऑस्ट्रेलिया, डी अमेरिका. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चीन. प्रश्न क्रमांक 7, शेतकरी कामगार पक्ष कोणत्या नेत्याने स्थापन केला? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए यशवंतराव चव्हाण, बी NG. Gore, C Annabhau Sathe, D Krishnarao Mali. तर याचं योग्य उत्तर आहे बी NG. गोरे. प्रश्न क्रमांक 8, दासबोध हे ग्रंथकार कोण? याचे ऑप्शन आहे ए तुकाराम महाराज, बी समर्थ रामदास स्वामी, सी एकनाथ महाराज, डी नामदेव महाराज.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक 9, हरितगृह परिणाम कोणत्या वायूमुळे सर्वाधिक होतो? याचे ऑप्शन आहे A carbon dioxide, B nitrous oxide, C methane, D ozone. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 10, भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? याचे ऑप्शन आहे सरोजिनी नायडू, सुषमा स्वराज, प्रतिभा पाटील, विजयालक्ष्मी पंडित. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सरोजिनी नायडू. प्रश्न क्रमांक 11, शिवछत्रपतीचा राज्याभिषेक कधी झाला? ऑप्शन क्रमांक ए 6 जून 1674, 1 मे 1974, 10 एप्रिल 1670, 19 फेब्रुवारी 1660. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 6 जून 1674. प्रश्न क्रमांक 12, भारतातील पहिली जनगणना कधी झाली? तर याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए 1871, बी 1881, सी 1891, डी 1901. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1881. प्रश्न क्रमांक 13, शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती? याचे ऑप्शन आहे A Raigad, B Pratapgad, C Shivneri, D Janjira. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रायगड. प्रश्न क्रमांक 14, राष्ट्रीय एकात्मता दिन कोणत्या नेत्यांच्या स्मृतिदिनानिमित्त साजरा केला जातो? तर याचे ऑप्शन आहे A Pandit Nehru, B Sardar Vallabhbhai Patel, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Bose. तर याचं योग्य उत्तर आहे बी सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 15, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कुठे झाली? याचे ऑप्शन आहे मुंबई, कलकत्ता, दिल्ली, मद्रास. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? याचे ऑप्शन क्रमांक ए नागपूर, बी अहमदनगर, सी पुणे, डी चंद्रपूर. तर याचे योग्य उत्तर आहे बी अहमदनगर. प्रश्न क्रमांक 17, भारताचे पहिले नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? A Pandit Jawaharlal Nehru, B doctor B R. Ambedkar, C Rajagopalachari, D Rajendra Prasad. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 18, भारताचे संविधान स्वीकारले गेले? त्यालाच ऑप्शन ए 26 नोव्हेंबर 1949, 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1950, डी 2 ऑक्टोबर 1949. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 26 नोव्हेंबर 1949.
प्रश्न क्रमांक 19, जल जीवन मिशन योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? याचं ऑप्शन आहे बघा, ए प्रत्येक घराला पाणी पुरवठा, बी सिंचन वाढवणे, सी औद्योगिक जलवापर, डी पर्जन्य जलसंचय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रत्येक घराला पाणी पुरवठा. प्रश्न क्रमांक 20, अण्णाभाऊ साठे यांना कोणत्या साहित्य प्रकारासाठी ओळखले जाते? तर याचं ऑप्शन आहे बघा, ए कविता, बी लोककथा व समाजकथा, सी नाटक, डी आत्मचरित्र. तर याचं उत्तर आहे बी लोककथा व समाजकथा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि रोज व्हिडिओ बघण्यासाठी सरळ सेवा स्टडी पॉईंटला सबस्क्राईब करा.